राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय करिअर धोक्यात येऊ शकतं. मराठ्यांना काठी हाणून तर दाखवा. मनोज जरांगेंनी मुंबईला जाण्यापूर्वी फडणवीस सरकारला खुलं आवाहन केलं. जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
खोटं पेरायचं, मुंबईत आडू, ओबीसीसाठीच लढू, असं आमच्या लेकराला तुम्ही जर फाशीला द्यायला लागले, लेकरापेक्षा सत्ता मोठी आहे काय? सत्तेवर कोणी बसवलं? अरे अदबल झाला होता हा माणूस, रडायची वेळ आली ती मेटा कुठे आला होता. मराठ्यांनी सत्ता दिली, इतका लवकर उपकार नाही फेडा देवेंद्र फडणवीस साहेब, लक्षात ठेवा. मनोज जरांगे शब्द इतक्या लवकर मराठ्याचा उपकार नाही फेडायचा. हे मराठी वर चढू पण शकतात आणि राजकीय करिअर खाक सुद्धा करू शकतात. एवढा दम मराठ्यात आहे. बघायचं असेल तर पुढं बघा. आणि तुम्ही नुसतं मराठ्याच्या पोराला फक्त मुंबईत एवढे डोचून दाखवा, नुसती काठी आणून दाखवा, तुम्हाला राज्यात लोकशाहीचं हत्यार काय असतं ते दिसेल यावेळेस. अस्सल रक्त जर जातवान खानदान रक्त जर याच्यात खेळत नसतं ना, हे बेनं मागच फुटलं असतं. पैसे अस्सल बेन आहे शहाण्णव कळी क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला ना, ही अवलाद अशी मिशा पिळायला लावणारे, काढून टाकणारे अवलाद नाही. हा, मिशा पिळायला लावणारे, एकतर विजयाचा टिळा लावून येणार, नाही तर मरून वापस येणार अशी अवलाद आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कोणाच्या नादी लागा पण माझ्या नादी लागू नका. फक्त मराठ्यांचा नियम तोडून उलटे कारनामे घुसलेल्यांनी करायचं नाही. हा. तुम्ही रॅल्या काढणार, तुम्ही खोट्या बैठका लावल्या म्हणून सांगणार, मुंबईत घुसणार, जाळपोळ करणार, आमचा ते उद्देश नाही, त्याच्यासाठी आमच्यात घुसायचं नाही. फडणवीस साहेब, पुन्हा तो प्रयोग नको, जड जाईल. एकदा झालं झालं. माझ्या पोराला काठी तरी डवचिली, राज्यात नाही फिरणार नेता कोणचाच, लक्षात ठेवा, कोणचाच फिरणार नाही. गोडी गुलाबीने तुम्हाला जितका मार्ग काढताय तो काढा, पण जर षडयंत्र डाव हनूत मारूत मराठे तुम्ही हाणल्यावर सांगतो काय करते. धन्यवाद.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.